नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्हाला आदिवासी व्यक्तीची मिळकत खरेदी करायची असेल तर अशा लोकांनी आजचा हा व्हिडिओ बघणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपण बऱ्याच सातबारा उतार्यावरती 36 अ अशी नोंद बघत असतो किंवा 36 अ अन्वये हस्तांतरित करण्यास प्रतिबंध अशा देखील स्वरूपाचा शेरा आपण त्या उतार्यावर बघत असतो किंवा भोगवटा वर्ग 2 आणि सक्षम प्राधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय हस्तांतरणास बंदी अशा स्वरूपाचा शेरा असलेल्या मिळकती देखील आपण बघत असतो. परंतु अशा स्वरूपाच्या मिळकती जर त्या व्यक्ती ही आदिवासी व्यक्ती असेल, शेड्यूल ट्राईबमध्ये मोडत असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तींची जमीन खरेदी करणं हे तुम्हाला फार महागात पडू शकतं. कारण यामध्ये त्या जमिनींना कायद्याचं प्रोटेक्शन आहे की त्या जमिनींचं हस्तांतरण करण्यापूर्वी तुम्हाला संबंधित सक्षम प्राधिकरणाची परवानगी ही घेणं बंधनकारक असतं. परंतु काही उतारे असे आहेत किंवा काही महसूल नोंदी अशा आहेत की त्या नोंदी त्या उतार्यावरती नसल्यामुळे केवळ फक्त आदिवासी धारक व्यक्ती आहे आणि 36 अ ची नोंद नाही म्हणून काही लोक त्या जमिनी विकत घेतात. परंतु अशा जमिनी विकत घेण्यापूर्वी देखील तुम्ही सदरची मिळकत ही कशा स्वरूपाची आहे, कोणत्या धारणा अधिकाराची आहे हे पडताळून आणि व्यवस्थित तपासूनच तुम्ही ती मिळकत घ्यायला हवी. कारण माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी एका दिलेल्या निर्णयानुसार एक शासन परिपत्रक 2015 मध्ये निर्गमित केलेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये अशा स्वरूपाच्या सूचना देण्यात आल्या की जर आदिवासी मिळकती संदर्भात कोणताही विकसन करार, कुलमुखत्यार पत्र किंवा इतर कोणताही दस्त जर दुय्यम निबंधक यांना नोंदवायचा असेल तर त्या दस्तासोबत संबंधित जिल्हाधिकारी यांनी दिलेली परवानगी जर जोडली असेल तरच अशा परिस्थितीमध्ये दुय्यम निबंधक यांनी तो सदरचा दस्त नोंदणीकृत करून घ्यावा. जर अशा स्वरूपाची परवानगी त्या दस्तासोबत नसेल तर त्या स्वरूपाचे कोणतेही दस्त, बक्षीसपत्र असेल, अदलाबदल असेल, खरेदी खत असेल, कुलमुखत्यारपत्र असेल किंवा इतर कुठलाही दस्त असेल तर अशा स्वरूपाचा दस्त हा नोंदवता कामा नये अशा स्वरूपाची सूचना त्या परिपत्रकानुसार सर्व दुय्यम निबंधक यांना देण्यात आली आहे. मित्रांनो, हे परिपत्रक काढण्याचा उद्देश असा की जवळपास नाशिक जिल्हा आणि मुंबई या दोन जिल्ह्यांमध्ये आदिवासी मिळकतींचे हस्तांतरण हे फार मोठ्या प्रमाणामध्ये विनापरवानगी झाल्याचे दिसून आलं आणि त्या परवानगी न घेता जे झालेले हस्तांतरण होती ते संपूर्ण हस्तांतरण हे आदिवासी व्यक्तींचे जमिनी होत्या आणि ते झालेले हस्तांतरण हे बेकायदेशीर असल्यामुळे त्यामध्ये आदिवासी समिती विरुद्ध महाराष्ट्र शासन या PIL म्हणजे पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन यामध्ये मुंबई उच्च न्यायालय यांनी अशा स्वरूपाच्या सूचना दिल्या की बक्षीसपत्र, खरेदी खत, अदलाबदल किंवा अन्य इतर प्रकार या शब्दप्रयोगामध्ये याचा अर्थ असा घेतला की आदिवासी मिळकती संदर्भात कुठलाही करार, कोणताही दस्त जरी असला तरी त्या दस्तासोबत जिल्हाधिकारी यांची परवानगी जर जोडलेली नसेल तर दुय्यम निबंधक यांनी त्या स्वरूपाचा कोणताही दस्त हा नोंदवून घेता कामा नये, अशा स्वरूपाच्या सक्त सूचना या परिपत्रकानुसार संबंधित दुय्यम निबंधक यांना देण्यात आल्या. आता मित्रांनो, याची जर माहिती तुम्हाला असेल तर अधिक चांगलं, जर नसेल तर या माहितीच्या आधारे तुम्ही आदिवासी व्यक्ती म्हणजे तो धारक जरी असला तरी त्या व्यक्तीची जमीन घेण्यासाठी संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पार पाडल्यानंतरच व्यवहार करावा, असं या परिपत्रकाचा अर्थ माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी दिलेल्या निर्णयाप्रमाणे आहे. तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या मिळकतींना 36अ असा उल्लेख केला असेल महसूल दप्तरी, परंतु 2012 मध्ये एक शासन परिपत्रक शासनाने काढलेलं होतं की जे काही आदिवासी धारक असतील तर अशा सगळ्या मिळकतींवर किंवा मिळकतींच्या सातबाऱ्या उतार्यावर किंवा इतर अधिकार या रकान्यामध्ये 36अ ची नोंद टाका, अशा स्वरूपाचं परिपत्रक देखील महाराष्ट्र शासनाने सन 2012 मध्ये निर्गमित केलेलं आहे. परंतु काही ठिकाणी या परिपत्रकाची कोणतीही अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे खरेदी विक्री करणारे लोक या गोष्टीने गाफील असतात की या मिळकतीवर 36अ ची नोंद नाही म्हणून ही मिळकत आदिवासी नाही, तर असं नाहीये. कारण 36अ ची जर आपण प्रोव्हिजन बघितली तर त्यामध्ये आदिवासी शेड्यूल ट्राईब ऑक्युपंट असा शब्द वापरलेला आहे, म्हणजे आदिवासी धारक असा त्याचा शब्द प्रयोग आहे. म्हणजे उतार्यावरती 36अ ची नोंद असायलाच पाहिजे असं गरजेचं नाही. त्यामुळे तुम्हाला आदिवासींची मिळकत जर खरेदी करायची असेल तर संपूर्ण काळजीनिशी संपूर्ण चौकशी केल्यानंतर आणि कायदेशीर प्रक्रिया पार पाडल्यानंतरच तुम्ही खरेदी करायला हवी. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.